जिल्हा अंतर्गत बदल्या दोन हजार पंचवीस इलिजिबल राऊंड दोन विस्थापित संदर्भात महत्वपूर्ण सूचना या ठिकाणी आलेली आहे. ती कोणती या ठिकाणी आपण पाहूया. आजची आज सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस आजची बदली अपडेट या ठिकाणी आपण पाहणार आहोत. बघा, काल उशिरापर्यंत, काल पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस काल उशिरापर्यंत रिक्त पदांच्या याद्या प्रसिद्ध झाल्या आणि लॉग इन देखील लॉग इन देखील शिक्षकांचा लॉग इन देखील डिसेबल दाखवत होतं. त्याच्यामुळं हे आजपासून म्हणजे सोळा ऑगस्ट पासून हे जे इलिजिबल राऊंड दोन हे सुरू झालेले आहे, म्हणजेच विस्थापित विस्थापित राऊंड या ठिकाणी सुरू झालेले आहेत. बघ, सध्या पोर्टलवरील नवीन सूचनेनुसार एलिजिबल राऊंड म्हणजे दोन विस्थापित राऊंड साठी बदली फॉर्म भरण्याची सुविधा दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस अशी सुरू राहील. म्हणजे आजपासून आजपासून सोळा, सतरा, अठरा, एकोणीस असे हे चार दिवस दिलेले आहे विस्थापित राऊंड साठी जागा पसंतीक्रम फॉर्म भरण्यासाठी. जे मी तुम्हाला कालपासून सांगितलं तर चार दिवस ते नोटिफिकेशन पोर्टलवरील नोटिफिकेशनच होती, मात्र काल उशिरापर्यंत रिक्त पदांच्या जागा अपडेट झाल्यामुळं, रिक्त पदांच्या जागा उशिरा अपडेट झाल्यामुळं आजपासून हे चार दिवस म्हणजे सोळा, सतरा, अठरा, एकोणीस ऑगस्ट पर्यंत म्हणजे चार दिवस हे विस्थापित राऊंडसाठी म्हणजे शाळा पसंतीक्रम फॉर्म भरण्यासाठी दिलेले आहे. आता हे कोण आहेत लोक, हे शिक्षक बांधव कोण आहेत, विस्थापित राऊंड मध्ये गेलेले शिक्षक बांधव कोण कोणते आहेत या ठिकाणी आपण पाहूया. बदलीपात्र शिक्षकांमधून जे शिक्षक विस्थापित झाले अर्थात त्यांच्या पसंती क्रमानुसार शाळा मिळाल्या नाहीत असे शिक्षक विस्थापित झालेले असतील अशा शिक्षकांना विस्थापित राऊंड मध्ये पसंतीक्रम भरावा लागेल. पाहूया या ठिकाणी विस्थापित राऊंड मध्ये शिक्षकांना प्राधान्यक्रम प्राधान्यक्रम भरण्याकरता चार दिवस दिलेले असतील, म्हणजे चार दिवस सध्या दिलेले बघा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस. त्यांच्या प्राधान्यक्रमानुसार जर बदली मिळाली नाही तर त्याच टप्प्यावर उपलब्ध असलेल्या जागावर सिस्टीम त्यांना बदलीने शाळा देईल. बघा, त्यांनी जर तीस शाळा तीस शाळा भरल्या किंवा ज्या ज्या शाळा उपलब्ध आहेत त्या शाळा भरल्या आणि त्यातून त्यांना शाळा मिळाली नाही तर सिस्टीम मध्ये सिस्टीम ज्या शाळा उपलब्ध असेल त्या शाळा त्यांना देण्यात येईल. तसेच ज्या शिक्षकांनी एक युनिट मधून लाभ घेतलेला आहे परंतु त्यांचे जोडीदार शिक्षक बदली पात्र नव्हते अशा शिक्षकांचा समावेश या बदली प्रक्रियेमध्ये होणार नाही, कारण ते बदली पात्र नव्हते, त्यांना फक्त एक युनिट मध्ये जागा मिळू शकणार होत्या, परंतु त्यांना जर शाळा मिळाल्या नसतील तर ते शिक्षक आहेत त्या शाळेवर राहतील.
पुढे पाहूया. तसेच दोन दोन बदली पात्र शिक्षकांनी एक युनिट म्हणून अर्ज केलेला असेल तर त्या दोघांच्याही बदल्या झालेल्या असतील तर अशा शिक्षकांना पसंतीक्रम भरावा लागणार नाही. बरोबर आहे, कारण त्याची बदली झालेली आहे. पुढे पाहूया. किंवा त्या एक युनिट मधील ज्या शिक्षकांनी अर्ज केलेला असेल त्या शिक्षकांची बदली झालेली असेल व त्यांचा बदली पात्र जोडीदार विस्थापित झालेला असेल तर अशा जोडीदाराला या टप्प्यामध्ये पसंतीक्रम भरावा लागेल. बघा, त्याचा जोडीदार जर विस्थापित झालेला असेल तर अशा जोडीदाराला देखील या टप्प्यामध्ये पसंतीक्रम भरता येतो. किंवा एक युनिट मधील दोन्ही बदली पात्र पती पत्नी शिक्षक विस्थापित झालेले असतील तर अशा शिक्षकांना पुन्हा विस्थापित टप्प्यामध्ये पसंतीक्रम भरावा भरून द्यावा लागेल. म्हणजे पुन्हा त्यांना या ठिकाणी या सहाव्या राऊंडमध्ये त्यांना फॉर्म भरता येते विस्थापित राऊंडमध्ये. किंवा संवर्ग एक व संवर्ग दोनच्या ज्या शिक्षकांनी होकार दिलेला होता व त्यांना संवर्ग एक व संवर्ग दोन मधून बदली मिळाली नाही असे शिक्षक बदली पात्र असतील व त्या शिक्षकांनी संवर्ग चार टप्प्यामध्ये फॉर्म भरलेला नसेल अशा शिक्षकांना विस्थापित टप्प्यामध्ये फॉर्म भरता येतो. पुढे पाहूया या ठिकाणी. ज्या बदली पात्र शिक्षकांनी बदली टप्प्यावर पती पत्नी वन युनिटचा लाभ घेतलेला असेल व असे शिक्षक विस्थापित झालेले असतील तर पती पत्नी शिक्षकांना पुन्हा विस्थापित राऊंडमध्ये वन युनिट मधून फॉर्म भरता येईल. जर बदली पात्र फेरीत पसंतीक्रम न मिळाल्यास म्हणजे विस्थापित झालेले असल्यास म्हणजे त्यांना त्यांनी तीन शाळा भरल्या होते परंतु त्यांना शाळा मिळाली नाही तर तेच या ठिकाणी फॉर्म भरू शकता. आतापर्यंत झालेल्या सर्व टप्प्यातील बदली झालेल्या शिक्षकांची नावे जर अवघड क्षेत्रात रिक्त जागा भरणे या यादीमध्ये असतील तर त्यांची नावे आता वगळण्यात येतील, कारण त्यांची बदली झालेली आहे म्हणून. पुढे पाहूया. या बदली प्रक्रियेमध्ये ज्या संवर्ग एकच्या शिक्षकांनी होकार दिला व त्यांना त्यांच्या पसंतीक्रमाने शाळा मिळाल्या नाहीत व असे शिक्षक बदली पात्र नाहीत, परंतु अशा शिक्षकांना सर्व सर्वसाधारण क्षेत्रामध्ये दहा वर्ष पूर्ण झालेले असतील तर त्यांची नावे अवघड क्षेत्रातील रिक्त जागा भरणे या टप्प्यावर निश्चित आहेत. ज्या जिल्ह्यामध्ये अवघड क्षेत्र आहे अशा जिल्ह्यातील संवर्ग एकच्या शिक्षकांनी एकत्रित येऊन अवघड क्षेत्रातील जागा भरणे या यादीतील नाव कमी करण्याकरता निवेदन देणे गरजेचे आहे, कारण आपण बदली करता होकार दिलेला आहे, अन्यथा आपली बदली अवघड क्षेत्रामध्ये होऊ शकते. तसेच ज्या संवर्ग एकच्या शिक्षकांनी यापूर्वी संवर्ग एक मधून होकार किंवा नकार दिलेला नसेल व अशा शिक्षकांची नावे अवघड क्षेत्राच्या यादीत आलेले असतील तर त्यांना कार्यालयाकडून आवश्यक पुरावे जमा करण्याबाबत सूचना देत सूचना येतील व आपण पुराव्याची पूर्तता करताच आपले नाव अवघड क्षेत्रातील रिक्त जागा भरणे या यादीतून वगळण्यात येईल, जेणेकरून आपली बदली अवघड क्षेत्रात होणार नाही.
यादी प्राप्त झाल्यावर जर स्टेटसमध्ये आपल्या नावासमोर बघा, आता सर्व याद्या प्राप्त झालेल्या आहेत. संवर्ग चारच्या ज्या ज्या शिक्षकांना शाळा मिळाल्या आहेत त्या याद्या प्राप्त झालेल्या आहेत. तसंच रिक्त पदांच्या याद्या देखील अपडेट होऊन काल प्रसिद्ध झालेल्या आहेत. पण त्या यादी प्राप्त झाल्यावर जर स्टेटसमध्ये आपल्या नावासमोर खालील टर्म दिसत असतील तर आपणास इलिजिबल राऊंड दोन म्हणजे विस्थापित राऊंड म्हणजे टप्पा क्रमांक सहा मध्ये आपल्याला फॉर्म भरावा लागेल. आता खालील टर्म कोणकोणते मध्ये फॉर्म भरणे गरजेचे असणार आहे. खालील स्टेटस असलेल्या शिक्षकांनी फॉर्म न भरल्यास सिस्टीम उपलब्ध असलेल्या जागेवर आपणास बदली देऊन टाकेल. बघा, ज्यांच्या नावावरून नावाच्या समोर स्टेटसमध्ये टॅग असेल किंवा इलिजिबल असेल किंवा not transfer असेल तर त्याच्या शिक्षकांनी विस्थापित राऊंडमध्ये फॉर्म अवश्य भरावा. टॅग म्हणजे त्याला खो मिळालेला, त्या टॅगचा अर्थ होतो त्या शिक्षकाला खो मिळालेला. इलिजिबल म्हणजे तो बदली पात्र होता आणि त्याच्या नावा समोर जर not transfer म्हणजे त्याची बदली झाली नाही, पण चौथ्या राऊंडमध्ये त्याची बदली झाली नाही म्हणून तो विस्थापित राऊंडमध्ये त्याला फॉर्म भरावा लागेल. म्हणजे आजपासून चार दिवस बघा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस असे चार दिवस शाळा पसंतीक्रम फॉर्म भरण्याची सुविधा पोर्टलवर, ऑनलाईन पोर्टलवर आता उपलब्ध झालेली आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.